Amravati जिल्हा सामान्य रुग्णालयातील रक्तपेढीमध्ये रक्ताचा तुटवडा निर्माण झाला आहे. जिल्ह्यातील खाजगी रक्तपेढीमध्येही सारखीच परिस्थिती असल्याने अनेक गरजू रुग्णांना वेळेत रक्तपुरवठा होत नसल्याचे चित्र आहे. रक्ताअभावी अनेक शस्त्रक्रियाही पुढे ढकलल्या जात असल्याची माहिती आहे. उन्हामुळे रक्तदान शिबिराचे आयोजन मंदावल्याने ही परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे रुग्णांसाठी आवश्यक रक्ताची गरज लक्षात घेता रक्तदान करण्याचे आवाहन आरोग्य विभागाकडून होत आहे. जिल्ह्यात जवळपास 24 शासकीय तर 150च्या जवळपास खाजगी रुग्णालय आहेत. त्यामुळे येथे भरती हजारो रुग्ण भरती असून बहुतांश रुग्णांना रक्ताची गरज असते. जिल्ह्यात 5 रक्तपेढी असून ऑनलाईन माहितीनुसार केवळ 59 रक्तपिशव्या शिल्लक आहे. ते फक्त आज दिवसभर पुरू शकतो. त्यामुळे रक्ताअभावी रुग्णांची गैरसोय होण्याची शक्यता आहे.
Vidarbha news, Amravati.